श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओ आणि अस्मिता ब्लाऊज क्रिएशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे स्लीवची डिझाईन पाहणार आहोत. खूप सोप्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला स्लीवची डिझाईन सांगणार आहे बघा. तर वरती मी ते एक अर्धा इंच सोडणार आहे आणि त्याच्यानंतर मध्य सेंटरवरती एक मार्किंग करून घेतलं. खाली आपली साडेतीन इंचाचा हा काट आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी मार्किंग करून घेतलं. वरून मी सहा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं बघा, म्हणजे आपल्याला त्या सहा इंचावरतीच आपल्याला जी डिझाईन आहे ती बनवायची आहे. खाली साडेतीन इंचाचे काट सोडायचं आहे, तर साडे सहा इंचावरती तीन तीन इंच पकडलो आणि अडीच अडीच इंचावरती दोन्हीही मी मार्किंग केलं. अर्धा इंचमध्ये मी सोडलेलं आहे बघा. आता त्याच्यानंतर सव्वा इंच पुढे मी मार्किंग केलं, वरती एक अडीच इंच, सव्वा इंच आणि अडीच इंचाचा मध्य हा सव्वा इंच, अशा पद्धतीप्रमाणे मी एक मार्किंग करून घेतलेला आहे बघा. मध्ये अर्धा इंच मी सोडलेलं आहे हे बघा. आता सोडून झाल्यानंतर इथे बघा आपण व्यवस्थित आपल्याला जो आकार तयार करायचा आहे तो व्यवस्थित आला पाहिजे, त्याच्यासाठी मी पूर्णपणे डिटेलमध्ये हे मार्किंग सांगितलेलं आहे. त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही केलं तर व्यवस्थित तुमची ही स्लीवची डिझाईन व्यवस्थित येते बघा. तर आपण मध्य सेंटरवरती जे मार्किंग केलं होतं तिथून आपण वरती वरून आकार आणि तोच आकार आपण खाली जोडलेला आहे. अशा पद्धतीप्रमाणे हा आपला शंकरपाळीचा आकार तयार झालेला आहे बघा. आणि मार्क जे जसे आपण मापं टाकले त्या पद्धतीप्रमाणे पूर्णपणे मापे टाकून व्यवस्थित आपण हा आकार काढून घेतलेला आहे. आता कॅनव्हास पेपरवरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण आकार उठवून घेतला. त्याच्यानंतर आपण थोडंसं मार्जिन एक्स्ट्रा ठेवलं आणि कॅनव्हास पेपर आपण हा कट करून घ्यायचा आहे. आताच आकार आतले काहीही कट करायचे नाही. आकार जर कट केला तर बाहीचा शेप बिघडू शकतो, म्हणजे आकार हे व्यवस्थित येत नाहीत. परत दुसऱ्या साईडला तोच आकार आपण दुमडून म्हणजे उठवून घेतला. आता त्याच्यानंतर मी हा अस्तरच्या भागावरती इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला व्यवस्थित. आणि इथे बघा छोटेसे फोडून बघा दुमडी मारून पूर्णपणे आतमध्ये अस्तर फोल्ड करून व्यवस्थित कडेने फक्त एकदा शिलाई करून घेतली. शिलाई करून झाल्यानंतर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती मार्किंग केलं. जो आकार आपण काढला होता तो आकार आपण पहिल्यांदा परत एकदा आपण कॅनव्हास पेपरवरती काढला होता तोच आकार आपण अस्तरच्या भागावरचा आकार आणि तो कॅनव्हास पेपरचा आकार व्यवस्थित आहे का तो चेक केला. त्याच्यानंतर आपण सरळ भागावरती आका मध्य सेंटर घ्यायचा. मध्य सेंटरवरती मी एक रेष आखून घेतली आणि कॅनव्हास पेपरचा आणि आपला बाहीचा मध्य सेंटर पकडायचा. दोन्हीकडे पिना व्यवस्थित लावून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे दोन्हीकडे पिना लावून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आपण शिलाई वरून सुरुवात करायची शिलाई द्यायला आणि पूर्णपणे जे आकार काढलेले आहेत त्याच्याभोवती फक्त आपण शिलाई करायची.
शिलाई आपण आतूनच करायची. हे बघा, हा पहिला आकार झाला. त्याच्यानंतर आपण दुसरा आकार मध्ये अर्धा इंच आपण सोडलेला आहे गॅप, त्याच्यानंतर परत दुसऱ्या आकारावरती आपण अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हे बघा ही शिलाई करून झाली. त्याच्यानंतर आपण आता इथे काय करायचं आहे, व्यवस्थित आकारावरती मध्यभागावरती कट मारला म्हणजे मध्य ह्याच्यावरती, आणि आकार पूर्णपणे कडेने नाही कट करायचा, फक्त त्याच्या पुढेच थोडासा आकार कट करायला घ्यायचा. बरोबर कडेने अजिबात घ्यायचं नाही. एखाद्या वेळेस शिलाई वगैरे कट होण्याची, अशा लहान आकाराभोवती शिलाई वगैरे कट होण्याची शक्यता असते. आणि त्याच्यानंतर हे बघा केवढा आकार मी सोडलेला आहे, फक्त मधून आता बघा आपल्याला दोन्ही कॅनव्हास पेपर हे वेगळे करून घेतले आणि परत सेम त्याच पद्धतीप्रमाणे खालचा आकार पण मी हा व्यवस्थित कट केलेला आहे. आता चारही कोणे आहेत, चारही कोणावरती व्यवस्थित कट मारायचे म्हणजे आकार आपला आतमध्ये हा फोल्ड होतो अस्तर आणि आपला हा कॅनव्हास पेपर. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे. तुम्हाला जर याच्यामध्ये थोडीशी शंकरपाळी जास्त करायची असेल तर मोठी, तर त्याच्या पद्धतीप्रमाणे सव्वा इंच जिथे मार्जिन घेतले तिथे तुम्ही दीड इंचसुद्धा घेऊ शकता. आणि जे आकार आहेत ते तुम्ही, मी अडीच अडीच इंच घेतले ते तिथे तीन तीन इंचसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आकार जेवढा मोठा हवा असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही हे करू शकता. आता इथे बघा, तर मी वरून एक फक्त दाब टीप देऊन घेतली म्हणजे आपला आकार हा व्यवस्थित दिसतो. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे वरून मी दाब टीप देऊन घेतली. हं? आता त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे बघा, आकार तर आपला किती सुंदर झालेला आहे. त्याच्यानंतर मी तीन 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 इंचाचा एक चौकोनी तुकडा घेतला, एकदा फोल्ड केली घली आणि परत दोन वेळा मी अशा पद्धतीप्रमाणे आकार फोल्ड करून त्रिकोणी आकारात जो खालचा आहे त्याच्यानंतर सरळ आपली ही शिलाई करून घेतली खालच्या भागावरती. आता जो वरती कोना आला आहे ना तो असा आतमध्ये दुमडायचा आणि आपण ही पाकळी तयार करायची. हे बघा पाकळी तयार करून झाल्यानंतर जिथे आपण शंकरपाळी तयार केलेली आहे तिथे आपण ही अशा मध्यभागावरती मी ही पाकळी जोडणार आहे. काहीतरी वेगळं म्हणून मी अशा पद्धतीप्रमाणे ही डिझाईन केलेली आहे, कारण तेच तेच आपण तेच फ्लॉवरचे डिझाईन बनवून त्याच्यापेक्षा म्हटलं इथे छोटीशी एक पाकळी जोडावी. मी अशा पद्धतीप्रमाणे ही पाकळी जोडलेली आहे बघा. हे बघा आता परत दुसऱ्या आकाराभोवती सेम त्याच पद्धतीप्रमाणे मी दुसरी पाकळी जोडणार आहे.
शिलाई मागे पुढे करून पक्की करून घ्यायची. आता ही जोडून झाली. आता तिथे मध्यभागावरती मी छोटेसे मणी लावणार आहे गोल्डन कलरचे छोटे, कारण बॅक साईडला बॅक साईडच्या डिझाईनवरती पण सुंदर असे मोत म्हणजे मणी मी जोडलेत आणि तेच मणी मी म्हटलं इथं हे कॉम्बिनेशन व्हावं म्हणून मी हे मणी जोडून घेतलेले. दोन्ही बाई माझ्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मध्यभागावरती मी हे छोटे पॅच जोडणार आहे. हे गम आहे, गमच्या साहाय्याने हा पॅच मी अशा पद्धतीप्रमाणे जोडून घेणार आहे आणि तो थोडा वेळ सुकायला लागतो, त्या पद्धतीप्रमाणे सुकवायला ठेवायचा. हे बघा, हे दोन्ही मी बाहीचे डिझाईन तयार करून घेतल्या. आता आपल्याला इथे माझा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. ह्याचा चॅनलवरती व्हिडिओ अप-, अगोदर मी अपलोड केलेला आहे सविस्तर डिटेल माहितीसह. आता मध्यभागावरून आपण ही बाही जोडायला सुरुवात करायची. फक्त चेक करायचं बाही जोडताना पुढचा आकार आणि पाठीमागचा आकार. पुढचा आकार आपला थोडासा कमी असतो बाहीचा, त्या पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरून बाही मी लावायला के-, सुरुवात केली, कारण की मधला, मधला आकार असतो तो आपला व्यवस्थित आपल्या मध्यभागा शोल्डरमध्ये आला पाहिजे, बाहीची डिझाईन व्यवस्थित तिथे दिसायला पाहिजे त्या पद्धतीप्रमाणे. म्हणून ह्या पद्धतीच्या ज्या बाही असतात त्या पद्धतीप्रमाणे आपण मध्य सेंटरवरूनच आपण जोडायला सुरुवात करायची असते. त्याच्यानंतर दोन्ही बाही मी जोडून घेणार आहे आणि शेव फायनली मी तुम्हाला याचा लुक शेवटला दाखवणार अशा पद्धतीप्रमाणे. बघा खूप सुंदर असा मध्यभागावरती बघा शोल्डरमध्ये आपला हा आलेला आहे. हे बघा आता पूर्णपणे हा माझा ब्लाऊज तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीप्रमाणे ही पूर्ण डिझाईन झालेली आहे तुम्हाला बॅक साईडची आणि खूप सुंदर अशी साडी आहे. पूर्ण साडीवरती हे जे, जसे आपण बाहीला जे छोटे छोटे मोती किंवा तुम्ही काय म्हणता त्याला कुंदन आहेत, मोती नाही कुंदन आहेत, तशा पद्धतीप्रमाणे साडीवरती आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा.